गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक मानला जातो. या दिवशी सोनं घेण्याला खूप महत्त्व असतं. त्यामुळे बहुतांश लोक आपापल्या ऐपतीप्रमाणे थोडंफार का असेना पण सोनं आवर्जून घेतात. सध्या तर सोन्याच्या दराने ऐंशी हजारांचा टप्पा पार केला आहे. त्यामुळे सोने खरेदी सर्वसामान्यांच्या आवाक्याच्या बाहेर निघून गेली आहे. त्यामुळे अशा वेळी मुहूर्ताला सोने खरेदी करायची असेल तर अशा पद्धतीची एक ग्रॅमची नथ तुम्ही घेऊ शकता. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर घ्या एक ग्रॅमची सुंदर नथ. आठ मोहक डिझाईन्स, करा नथीचा नखरा. नमस्कार, Manbhar Paithaniमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. अठरा कॅरेट सोन्यातही नथींचे अनेक प्रकार उपलब्ध आहेत. या नथी सुद्धा तुलनेने बऱ्याच कमी पैशात मिळतात. सध्या तर आर्टिफिशियल दागिन्यांमध्ये नथींचे असे कित्येक सुंदर प्रकारही मिळत आहेत. मोत्याची, सोन्यांच्या मण्यांची नथ आपण नेहमीच पाहतो. थोडं वेगळं डिझाईन पाहिजे असेल तर अशी स्टोनची नथ घेऊन बघा. नथीचा हा एक आणखी सुंदर आणि खूपच वेगळा प्रकार. सहसा अशी नथ कोणाकडे पाहायला मिळत नाही. मोराच्या आकाराची नथ तर नेहमीच खूप मोहक वाटते. त्यामुळे अशी एखादी नथ घ्यायला हरकत नाही. मोराच्या नथीचा हा आणखी एक सुंदर प्रकार बघा. अशा पद्धतीची नथ तरुण मुलींना विशेष आवडते असं दिसून येतं. पारंपरिक आकाराची नथ नको असेल तर हे एक वेगळं डिझाईन नक्की ट्राय करून पहा. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमधील नथींचे वेगवेगळे प्रकार तुम्हाला कसे वाटले ते कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, Manbhar Paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.